मित्रांनो, अफजल खान वधानंतर सगळीकडे छत्रपती शिवरायांच्या कीर्तीचा डंका वाजला गेला आणि याच विजयाचा हळूहळू सबंध हिंदुस्थानभर गाजावाजा झाला. सर्व सुलतानी शाह्या खडाडून जाग्या झाल्या. दक्कन का शिवबा तसेच सह्याद्री का शिवबा या नावाची कीर्ती सबंध हिंदुस्थानभर पसरली गेली होती. मोगल, निजामशाह, आदिलशहा, कुतुबशहामधील अनेक मातब्बर सरदार प्रतापगडाच्या युद्धानंतर छत्रपती शिवरायांना घाबरू लागले. कोणीही शिवरायांच्या विरोधात विडा उचलायला तयार होईना. सतत शिवरायांच्याबद्दल विचार करायला या सुलतानी शाह्यांना भाग पाडले. एवढी जरब अफजल खान वधानंतर शिवरायांनी बसवली होती. तसेच स्वराज्यातील रयतेने सुटकेचा निश्वास सोडला. आपला कोणीतरी एक मजबूत वाली आहे, तारणहार आहे, यातून त्यांची शिवरायांच्याबद्दलची आत्मीयता वाढली. मित्रांनो, अफजल खान वधानंतर शिवरायांना ठाऊक होते की आदिलशहा पुन्हा एकदा मोठे आक्रमण करू शकतो. त्यामुळे त्यांनी आपल्या सैन्यात भर केली. रयतेला स्वराज्याचे महत्त्व पटवून दिले. प्रतापगड युद्धानंतर शिवरायांनी आणखी ज्वलंत आणि प्रखरशीलपणे आपल्या स्वराज्याच्या सीमा वाढवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, अनेक दृष्टींनी प्रतापगड युद्धाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. राजांवर झालेली ही पहिली सुनियोजित अशी मोठी स्वारी होती, ज्यात अफजल खानासारखा मातब्बर सरदार प्रमुख होता. नुकतेच उभे राहिलेलं स्वराज्य एका फटक्यात पूर्ण नष्ट होण्याची वेळ आली होती. याचबरोबर राजांची हत्या करण्याचे पक्के ठरवूनच अफजल खान इकडे आला होता. स्वराज्याचे व त्याच्या जनकाचे दोघांचेही जीवन धोक्यात आले होते. परंतु घडले सारे अनपेक्षित. अफजल खानाचाच वध झाला. अफजल खानाच्या मृत्यूने आदिलशाहीला फार मोठा धक्का बसला. विजापूरला बातमी गेली की अफजल खान खासा करून मारून शिर कापून नेले, कुल लष्कर लुटून फस्त केले. बडी बेगम व अली आदिलशाह यांना या घटनेचे परम दुःख झाले. शाही तख्तावर चादर पांघरली गेली व नौबती पालथ्या केल्या गेल्या. या घटनेने आदिलशाही नष्ट झाली नाही, परंतु या घटनेपासून आदिलशाही व मराठे हे परस्परांचे शत्रू क्रमांक 1 म्हणून उभे ठाकले. या प्रसंगाने मराठ्यांची अस्मिता खऱ्या अर्थाने जागृत झाली. राजांना आपल्या बळाची जाणीव झाली. कितीही मोठा शत्रू आपण लोळवू शकतो हा आत्मविश्वास आला. मराठी राज्य खऱ्या अर्थाने 10 नोव्हेंबर 1659ला उभे राहिले. मित्रांनो, या युद्धासाठी वापरलेली युद्धनीती तर विलक्षण आहेच. मंत्रयुद्धानेच राजांनी शत्रूला आपल्या हव्या त्या क्षेत्रात आणला होता. मित्रांनो, राजांना या लढाईत प्रचंड लूट मिळाली. 95 हत्ती, 1300 उंट, 4000 घोडे, 1800 बैल, 70 तोफा, 3 लाखांचे जडजवाहीर मोहरा, 7 लाखांचा खजिना, 10,000चे कापड, 14,000 राहुट्या, 14,000 डेरे, अनेक बंदुका, तलवारी, पट्टे, भाले अशी ही लूट होती. दुसऱ्या दिवशी राजे गडाखाली उतरले. त्यांनी सर्वांचा परामर्श घेतला. जखमी सैनिकांना त्यांच्या जखमांप्रमाणे 25-50 पासून 100-200 पर्यंत होऊन दिले.
जे कामे आले त्यांच्या लोकांना नोकरीत घेतले. ज्यांना मुले नव्हती त्यांच्या बायकांना निम्मे वेतन लावून दिले. ज्यांनी ज्यांनी कर्तृत्व दाखवले त्यांना माळा, तुरे, कडी, पदके, चौकडे, घोडे अशी इनामे दिली. गोपीनाथ पंतांची प्रतापगड युद्धाच्या प्रसंगातील कामगिरी अत्यंत मोलाची होती. त्यांच्या यशस्वी वकिलीमुळेच खान वाईची सुरक्षित जागा सोडून जावळीच्या अवघड जागेत शिरला होता. राजांनी पंतांचा विशेष सत्कार केला. त्यांचे राहते गाव मौजे हिवरे त्यांना वंश परंपरागत इनाम दिलेच, याशिवाय 1 लाख होन रोख इनामे दिली. शिरवळ परगण्यातील मौजे भोळी व मौजे मांडकी प्रत्येक गावी एक चावर जमीन दिली. शिरवळला घरवाडा येथे, मांडकी येथे पण वतन इनाम दिले. संभाजी कावजी व वाघोजी तुपे यांना राजांनी कान्होजी जेधेंकडून मागून घेतले व त्यांना हशमांच्या हजाऱ्या दिल्या. स्वतः कान्होजी जेधे यांना राजसभेतील तलवारीचा पहिला मान दिला. जीवामाला हा महाबळेश्वराच्या विलंगनजीकच्या कोंडवली गावाचा राहणारा, याला राजांनी खास इनामे दिली. राजांनी भवानी देवीचा मोठा उत्सव केला. देवीची नवी मूर्ती करून तिची मोरोपंत पती पत्नीच्या हस्ते स्थापना केली. संभाजी कावजीने अफजल खानाचे मुंडके प्रतापगडावर आणले होते. त्याला वेष्टन करून ते राजगडावर पाठवण्यात आले. मित्रांनो, अफजल खान वधाने राजांचे नाव सबंध हिंदुस्थानभर झाले. राजांच्या प्रतिमेत तर जबरदस्त फरक पडला. या युद्धाच्या आधी छत्रपती शिवरायांची प्रतिमा ही आदिलशाहीतील एक मातब्बर सरदाराचा मुलगा व छोटा बंडखोर अशी होती. यांच्या खात्यावर फत्तेखान या छोट्या सरदाराचा पराभव एवढी एकच गोष्ट नोंदलेली होती. राजांच्या ज्या काही कृती घडल्या होत्या त्या फक्त आदिलशाहीपुरताच अंतर्गत मामला होता. अफजल खान वधाने राजांच्या कृती ह्या आदिलशाहीपुरत्याच सीमित न राहता त्या व्यापक बनल्या. एक शूर, धाडसी व युद्धनिपुण सरदार ही तर राजांची प्रतिमा तयार झालीच, परंतु याचबरोबर राजांचा स्वतंत्र राज्य उभारण्याचा प्रयत्नही सर्व हिंदुस्थानभर प्रकट झाला. कुठल्या तहाने, वाटाघाटींनी, जहागिरीच्या किंवा वतनाच्या मधाच्या बोटांनी संतोष पाहून स्वस्थ राहणारा हा सरदार नव्हे हे जाहीर झाले. लगोलग नाही तरी नजीकच्या भविष्यात आदिलशाही व मोगल यांच्या संयुक्त सेनेला या नव्या स्वराज्याला तोंड द्यावे लागणार हे यातून स्पष्ट झाले. तर मित्रांनो, अशा सविस्तर स्वरूपात आपण प्रतापगड युद्धाचे महत्त्व पाहिले. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या Global Shivraj या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपले Global Shivraj हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, धन्यवाद.